या तिरंगा लहराकर आऊंगा या उस तिरंगे में लिपट कर आऊंगा, लेकिन आऊंगा जरूर. loc Kargil चित्रपटातील हा डायलॉग तसा अनेकांना माहीत असेल, पण हे वाक्य एका शूर सैनिकाचं आहे ज्याने कारगिलच्या युद्धात बलाढ्य पराक्रम गाजवला होता. 1999 सालीच पालमपूरमधल्या एका कॅफेमध्ये मित्राबरोबर कॉफी घेत असताना त्या वीराने काढलेले उद्गार. अखेर त्याने शिखरावर tiranga फडकावला आणि तो त्याच तिरंग्यात लपेटूनच आपल्या घरी आला. त्या योद्धाचं नाव होतं परमवीर चक्र कॅप्टन विक्रम बत्रा. नुकताच एक चित्रपट आला होता, शेरशाह. एका वीराची कथा अनेकदा प्रेमकथेभोवती गुरफटली जाते आणि त्याचं शौर्य झाकोळलं जातं. त्यामुळे हा चित्रपट जरी विक्रम बत्रा यांच्याबाबत होता तरी त्यांचा परिश्रम, त्यांची रणनीती आणि त्यांचं योगदान मात्र हवं तसं लोकांपर्यंत पोहोचलं नाही. Kargil विजय दिवसाला यंदा 25 वर्ष पूर्ण होत आहेत. याच निमित्ताने या युद्धात अतुलनीय पराक्रम गाजवणाऱ्या वीरांच्या कथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हुतात्मा परमवीर चक्र कॅप्टन विक्रम बत्रा यांची वीरगाथा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय gajawaja. 9 सप्टेंबर 1974 बत्रा कुटुंबियांच्या घरी दोन जुळ्या मुलांचा जन्म झाला. यावेळी आई झालेल्या कमलकांता बत्रा यांनी ईश्वराला उद्देशून म्हटलं की मी तुझ्याकडे एकच मुलगा मागितला होता, तू दोन का पाठवलेस? पण त्यांना हे माहीत नव्हतं की हाच दुसरा मुलगा इतिहासात अमर होणार होता. दोघांचं नाव विक्रम आणि विशाल बत्रा, पण आई आवडीने दोघांना लवकुश म्हणायची. लहानपणी दोघेही आईचा डोळा चुकून शेजारीच असलेल्या निशा दिदीकडे टीव्ही बघायला जायचे. दर रविवारी सकाळी 10 वाजता दूरदर्शनवर लागणारी परमवीर चक्र ही मालिका दोघांना खूप आवडायची. भविष्यात या दोघांपैकी एकाच्या हातात तेच परमवीर चक्र येणार होतं. विक्रम तसा सतत लोकांची मदत करणार होता, त्यामुळे त्याची मित्रमंडळी खूप. तो नॅशनल लेवलचा टेबल टेनिस प्लेअर सुद्धा होता, NCCचा बेस्ट कॅडेट. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सर्व गुण संपन्न. शाळा कॉलेज पूर्ण झाल्यानंतर त्याला मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी सुद्धा लागली होती. मात्र अचानक विक्रमने आपलं मन वळवलं आणि सैन्य दलात सामील होण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे CDS परीक्षा आणि SSB interview त्याने पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास केलं होतं. पासिंग आउट परेडमध्ये आर्मी युनिफॉर्ममध्ये आपल्या देखण्या मुलाला पाहून त्याच्या आई वडिलांचा ऊर भरून आलं होतं. लेफ्टनंट विक्रम बत्राची पहिली पोस्टिंग होती jammu kashmir च्या बारामुल्लामध्ये. 2 वर्ष चांगली अनुभवात निघाली. त्यानंतर Kargil युद्धाचं सावट सर्वत्र पसरलं. युद्ध सुरू झालं आणि सर्व सैनिक तयार झाले. 18 ग्रेनेडियर्सने टोलोलिंग शिखर जिंकल्यानंतर भारताकडे नवीन आव्हान होतं, ते म्हणजे 0.5140चं. Commanding officer lieutenant colonel YK Joshi यांनी ही कामगिरी jammu and kashmir रायफलच्या दोन नव्या लेफ्टनंट्सवर सोपवली. ते म्हणजे डेल्टा कंपनीचे लेफ्टनंट संजीव जामवाल आणि ब्रावो कंपनीचे लेफ्टनंट vikram batra. दोघांनी आपापल्या विजयाची खूण सांगितली. जामवाल यांची होती ओ या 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 आणि बत्रा यांची होती ये दिल मांगे मोर. ती अंधारलेली रात्र होती. कमांडिंग ऑफिसर जोशी 0.5140च्या पायथ्याशी बसलेले होते. डेल्टा आणि ब्रावो कंपन्यांना दोन वेगळ्या वाटांनी हा कठीण शिखर गाठायचा होता. दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू झाला. मात्र खालच्या बाजूच्या सैनिकांना याचा जास्त धोका होता, तो म्हणजे भारतीय सैनिकांना. एवढ्यात लेफ्टनंट बत्रा यांचा रेडिओ सुरू झाला. यावर एक पाकिस्तानी सैनिक होता. तो म्हणाला, शेरशाह, तुझ्या माणसांना खाली घेऊन जा, नाहीतर त्यांचे शव खाली जातील.
त्यावर बत्रा यांनी बाणेदार उत्तर दिलं, तासभर थांब, मग बघू कोणाची माणसं जिवंत खाली जातात ते. गोळीबार जोमाने सुरू होता. जामवाल आणि बत्रा दोघे आपल्या तुकडीसोबत पुढे सरकत होते. एवढ्यात कमांडिंग ऑफिसर जोशी यांचा रेडिओ सेट वाजला. त्यावर सिग्नल आला, ओ या या या. याचा अर्थ जामवाल यांनी त्यांना दिलेला भाग जिंकला होता. मात्र बत्रा यांचा कोणताही सिग्नल अजूनही आला नव्हता. गोळ्यांचे आवाज कानांवर सतत पडत होते. शिखरावर नक्की काय चाललंय काहीच कळत नव्हतं. एवढ्यात पहाटे 4:30 वाजता रेडिओ सिग्नल खणाणला, ये दिल मांगे मोर. अखेर भारताने 0.5140 शिखर जिंकला होता. या ठिकाणी भारताचा tiranga फडकला होता. बत्रा यांच्या नेतृत्वाचा पहिलाच विजय होता. विशेष म्हणजे या पूर्ण मोहिमेत भारताच्या एकाही जवानाला इजा झाली नव्हती. या विजयानंतर vikram batra यांनी आपल्या आई-वडिलांना आणि आपली प्रेयसी डिम्पल चीमालाही फोन लावला होता. पण हे त्यांचं अखेरचं संभाषण ठरलं. 0.5140च्या विजयानंतर त्यांची बढती करण्यात आली आणि लेफ्टनंट vikram batra झाले कॅप्टन vikram batra. आता पुढची मोहीम होती ती म्हणजे 0.4875 शिखर जिंकून घेण्याची. इथला वारा खूप बोचरा होता, त्यात थंडी सुद्धा. मात्र J&K रायफलचे शूर सैनिक दुर्गा माता की जय अशी घोषणा देत पुढे जातच होते. कॅप्टन बत्रा आपल्या 25 जवानांच्या तुकडीसोबत पॉईंट कॅप्चर करायला तयारच होते. मोठमोठ्या दगडांच्या मागे लपून छपून कसे बसे ते शिखरावर पोहोचत होते. पाक सैनिकांची मशीन गन्सने हेवी फायरिंग सुरूच होती. 0.4875 अजूनही 70 मीटर दूर होतं. मोहीम अशी होती की सर्व पाक सैनिकांचा सुपडा साफ करायचा आणि शिखर ताब्यात घ्यायचं. दुसऱ्या तुकडीने शिखराच्या पायथ्याहून बोफोर्सचा मारा सुरू ठेवला होता. तो दिवस होता 7 जुलै 1999. कर्नल जोशी पहाटे 5:30 वाजता एकदा कॅप्टन बत्रा यांच्याशी रेडिओवर बोलले. शिखराच्या अरुंद गळीत पाक सैनिक दबा धरून बसले होते. त्यांचे सैनिक बेसावध होते. एवढ्या धाडसाने बत्रा यांनी आपल्या तुकडीसोबत पाक सैनिकांवर हल्ला केला. मात्र एवढ्यात कॅप्टन बत्रा यांना एक गोळी लागली. यासोबतच त्यांच्या एका साथीदारालाही गोळी लागली. पण ते थांबले नाहीत आणि पुढे जातच राहिले. गोळ्या वेगाने सर्वत्र पडत होत्या. एवढ्यात ते एका ठिकाणी थांबले. मात्र आपल्या साथीदाराला वाचवणं हे त्यांचं कर्तव्य होतं. त्यामुळे त्यांनी त्या जखमी सैनिकाला वाचवण्यासाठी पुढाकार घेण्याचं ठरवलं. त्यांच्यासोबत रघुनाथ सिंग आणि नवीन नागप्पा हे सैनिक सुद्धा होते. एवढ्यात नवीन नागप्पा यांनी त्या जखमी सैनिकाला आणण्याचा निर्णय घेतला. मात्र कॅप्टन बत्रा यांनी त्यांना म्हटलं, तुम्हाला मुलं बाळ आहेत, कुटुंब आहे, मी तर अविवाहित आहे, मी पुढे जाऊन डोक्याच्या बाजूने धरतो. एवढ्यात ते पुढे गेले तशी एक गोळी त्यांच्या छातीत घुसली. मात्र त्यांनी जखमी सैनिकाला परत आणून स्वतः जखमी अवस्थेत शत्रूसोबत दोन हात करण्यासाठी पुढाकार घेतला. कित्येक शत्रू सैनिकांना यमसदनी धाडणारा, शत्रूंचे बंकर सोडवणारा, आपल्या साथीदारांसाठी जीव पणाला लावणारा शूर जवान कॅप्टन vikram batra आता स्वतः मृत्यूच्या दारात उभा होता. एवढ्यातच गोळ्यांचा मारा सुरू झाला आणि या महावीराच्या शरीरात कित्येक गोळ्या घुसल्या. आपल्या सोबत असलेल्या जवानांच्या डोळ्यांदेखत कॅप्टन vikram batra पडले. भारत मातेचा पुत्र कायमचा आपल्या आईच्या कुशीत निजला. आपल्या कमांडरला आलेल्या वीरमरणामुळे सैनिक अजून त्वेषाने लढायला लागले आणि भारताने अखेर 0.4875 वर tiranga फडकवला. पण कॅप्टन बत्रा यांना या देशाने कायमचं गमावलं. भारताने कारगिलचं युद्ध जिंकलं. पाकिस्तानचा चौथ्यांदा पराभव झाला. कॅप्टन vikram batra या वीराने आपले शब्द खरे करून दाखवले. शिखरावर tiranga सुद्धा फडकवला आणि त्याच तिरंग्यात लपेटून तो आपल्या घरी परतला.
तत्कालीन लष्कर प्रमुख वेद प्रकाश मलिक एकदा त्यांच्या आईवडिलांना म्हणाले होते की जर कॅप्टन बत्रा Kargil मध्ये धारातीर्थी पडले नसते तर एक दिवस नक्कीच ते माझ्या लष्कर प्रमुखाच्या खुर्चीवर बसले असते. असा होता भारतमातेचा महान योद्धा. त्यांच्या हौतात्म्यानंतर भारत सरकारने त्यांचा सर्वोच्च सन्मान परमवीर चक्राने गौरव केला. हा सन्मान मिळवणारे ते 21वे भारतीय सैनिक ठरले. आजही पालमपूरमध्ये त्यांचं घर आहे. कॅप्टन बत्रा यांच्या आठवणी, त्यांचे फोटो, त्यांचे अवॉर्ड्स, मेडल्स सर्व त्यांच्या आईवडिलांनी जपून ठेवले आहेत. 25 वर्ष झाली पण आजही त्या अवघ्या 25 वर्षाच्या पोराने गाजवलेल्या शौर्याच्या कथा देशाच्या कानाकोपऱ्यात सांगितल्या जातात. त्यांचं ये दिल मांगे मोर हे घोषवाक्य युवा पिढीला सैन्यात भरती होण्यासाठी नेहमीच प्रवृत्त करत राहील. Kargil युद्धाची अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.